मी Phoolabai Waghmare. तर आता उद्याच्याला बावीस जानेवारी, त्याच्या निमित्ताने श्रीरामाचं श्रीराम प्रभूचं मंदिर उभारलेलं, त्यात स्थापना होणार आहे रामाची. तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार झालेलं आहे, त्याचा आम्हाला खूप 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 आनंद झालेला आहे. तर त्याच्यासाठी मी श्रीरामाच्या ओव्या बोलणार आहे. तर ऐका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाई राम गमनु रामन, खडी साखर चाखडान, खडी ग साखर चाखडान, खडी साखर चाखडान, खडी साखर चाखडान, एवढं रामाचं नाव घेतान गोड ग झाल्या त्या दात धाडान, गोड झाल्या त्या दात धाडान. बाई राम गमनु रामन, राम कौसल्ये बाईचान, राम ग कौसल्ये बाईचान, राम कौसल्ये बाईचान, राम कौसल्ये बाईचान, एवढं रामाचं नाव घेतान झाला व उद्धार देहीचान, झाला उद्धार देहीचान. बाई राम ग मनु राम, राम कुण्या ग खंडात, राम व कुण्या ग खंडात, राम कुण्या व खंडात, माझ्या व अखंड तोंडात, माझ्या अखंड तोंडात. बाई राम ग मनु रामन, राम अमृत चापेलान, राम व अमृत चापेलान, राम अमृत चापेलान, राम अमृत चापेलान, एवढं रामाचं नाव घेतान मुकी व माझ्या लवंडलान, मुकी माझ्या लवंडलान. बाई राम ग लक्ष्मण, एवढं हिंड त्या तिवन, बाई ग हिंड त्या तिवन, एवढं हिंड त्या तिवन, एवढा ग जटायू सांगी खून, सीताव नेली रावणान, सीता नेली रावणान, सीता नार बाळा तिन, हिला ग बाळू त्याची वान, हिला बाळू त्याची वान, हिला बाळू त्याची वानन, लवू अंकुश बाळावरीन, झाकी व पळसाच पानन, झाकी पळसाच पानन. सीताबाई बाळातीन झोळी बांधिली जांभळीलान, झोळी व बांधिली जांभळीलान, झोळी बांधिली जांभळीलान, झोळी बांधिली जांभळीलान. एवढं बोलती सीताबाई न वौशेव रामाचा संभाळीलान, वौशे रामाचा संभाळीलान, वौशेव रामाचा संभाळीलान. नक्की ऐका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय श्रीराम.